नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, Saar Kahi: Babarao Musale या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दर रविवारी 10 मिनिटांची हे झालंच कसं या मालिकेत एक कथा घेऊन येत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आपल्यासमोर उपस्थित होत आहे. अर्थात कथेचं शीर्षक आहे वारस. वारस. लगेच कथेला मी सुरुवात करतो आहे. एकाएकी गावामध्ये खळबळ उडाली आणि गावाला प्रश्न पडला की हे झालंच कसं. याचं कारण असं की वडाखालच्या रुक्मीच्या घरापुढं तिच्या मायचा आणि तिच्या भाच्याचा मुर्दा पडला. अर्थात हे सगळं भांडणात झालं हे ठीक आहे, पण काय त्याचं कारण, एवढं घडण्याचं कारण काय? आणि म्हणून गाव प्रश्नांकित झालं. रुक्मीचं माहेर अष्टूल तर तिचं सासर साष्टूल, दोन्ही गावाच्या मधात फक्त आडवी नदी. रुक्मी तिच्या मायला एकटी आणि तिच्या पाठीवरचा एक भाऊ. पण झालं काय, भावाचं लग्न झालं आणि बाळंतपणात त्याची बायको वारली. पोरग लहान, दूध पितं. रुक्मीच्या मायनं काच बोळ खाऊन आपल्या अंगावर नातासाठी दूध फोडलं आणि त्या दुधावर त्याला लहानाचं मोठं केलं. गावानं तिचं कौतुक केलं. तिच्या वंशाचा वारस अशा पद्धतीनं वाढू लागलेला होता. रुक्मीचं आधीच लग्न झालेलं होतं. भावाचं हे असं झालं आणि त्यातच एक दिवस तिचा भाऊ मेटॅडोरच्या एका अपघातात मरण पावला. आता रुक्मीच्या माहेरात फक्त तिची माय आणि तिचा भाचा तेवढे शिल्लक राहिले.
रुक्मीच्या बापानं 3 एकर मळ्याचं जे रान होतं ते वडिलोपार्जित होतं. ते रुक्मीच्या म्हातारीच्या नावावर, मायच्या नावावर केलेलं होतं. आणि तोही पुढे खंगून खंगून मेला होता, कारण त्याला TB झालेला होता. हा पोरगा म्हणजे रुक्मीचा भाचा, म्हातारीनं त्याला डोळ्यात अंजन घालून वाढवलं, शाळेत घातलं, त्याच्या पुस्तकाची, त्याच्या सगळ्या गोष्टीची पुरवण केली आणि मॅट्रिकला हा पोरगा नापास झाला. नापास झाला, पुन्हा परीक्षा द्यायची, दिली नाही. आणि मग गावातल्या इतर उंडग्या पोरांबरोबर नादी लागला. ही पोरं त्याच्यापेक्षा वयस्कर, बेकार, जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या माग माग फिरणारी, त्याच्या पैशावर खाणं पिणं आणि ऐश करणारी, आणि त्यांच्या संगतीनं रुक्मीचा भाचाही वाहवत वाहवत गेला. परिस्थिती जी होती तिचं कोणीतरी धूर्तपणे अभ्यास करत होतं आणि तो होता गावातला वामन पाटील. आता वामन पाटील तसा रुक्मीचा चुलत चुलत चुलताच, कारण त्याचा मळा आणि रुक्मीच्या बापाचा मळा लागूनच. रुक्मीच्या बापाचं ते 3 एकर रान त्याच्या डोळ्यात सारखं सलत होतं आणि त्यानं हळूहळू हळूहळू जाळं फेकायला सुरुवात केली. त्याला माहीत की रुक्मीचा भाचा हा पूर्णपणे वाया गेलेला. मग तो त्याला घरी बोलू लागला, गोड गोड बोलू लागला. त्यानं नाही म्हटलं तरी त्याला पैसे उसने देऊ लागला. असं करत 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 त्याला त्यानं पूर्ण कर्जबाजारी करून ठेवलं आणि मग पैसे परत मागू लागला. आता याची काही कमाईच नाही तर पैसे परत करणार कुठून? त्यातून मग पहिल्यांदा वामन पाटलानं त्याच्या मळ्याच्या विक्रीची गोष्ट काढली की तुझा मळा विकत दे मला. मळा म्हातारीच्या नावावर होता आणि मग म्हातारीच्या नावावर होता म्हणजे मग म्हातारीला तयार करावं लागत होतं. आणि त्यातून मग म्हातारी आणि रुक्मीचा भाचा आहे याच्यात तानातानी सुरू झाली, कुरबुर सुरू झाली, मग धुसफूस सुरू झाली, मग भांडणं घरातल्या घरात, आणि मग ती भांडणं रस्त्यावर सुद्धा आली. हे जेव्हा रुक्मीला कळलं तेव्हा रुक्मीनं सरळ मायला उचललं आणि आपल्या गावाकडे नेलं. आणि तेव्हापासून तर मग या रुक्मीच्या भाच्याचं डोकं अतिशय गरम झालं. आपल्या हातातून म्हातारी निसटली आणि रुक्मीच्या कह्यात गेली याचा त्याला राग येऊ लागला. पण वामन पाटलाचा जसा तगादा वाढू लागला तसतसा तो म्हातारीला येऊन त्रास देऊ लागला. आता वामन पाटलाला धीर धरवत नव्हता. एखाद्या दिवशी जर म्हातारी मरण पावली तर अर्थात वारस हा पोरगाच होईल, पण म्हातारी मरणार कशी? ती अजूनही ताठस होती. पण म्हातारीच्या मरणाची वाट कशाला पाहायची? त्याच्याच आधी हे वावर, हा मळा आपल्याला मिळाला पाहिजेत. आणि म्हणून मग त्यांनी रुक्मीच्या भाष्याच्या मागं सारखं टुमणं लावलं. तो ऐकत नाही, तो टाळतो असं लक्षात आल्यावर मग त्यांनी आपल्या पोरांच्या हातानं त्याला एक दिवस बद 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 मारलं. तोंडातून रक्त आलं, मेला म्हणून सोडून दिलं. पण तो कसला मरतो? तो उठला, तिरीमिरीत रुक्मीच्या गावी आला. भर उन्हात रुक्मीच्या दारात येऊन तो मोठमोठ्याने म्हातारीच्या नावानं आणि रुक्मीच्या नावानं शिव्या देऊ लागला. एवढ्यानंच थांबला नाही, तर मग तो रुक्मीच्या घरात दगड फेकून मारू लागला. रुक्मीनं दार लावून घेतलं तर मग दारावर दगड मारू लागला, पत्रावर दगड मारू लागला. तेवढ्यात तिचा मुलगा बाहेरून आला. रुक्मीच्या मुलानं हे पाहिलं की हे काय चालू आहे, आपला हा मामे भाऊ आणि तो आपल्या घरावर दगड फेकतो. त्यानं त्याला थांबवलं, थांब, काय ते सांग मला. त्याला काही माहीत नव्हतं, त्यानं समजावून सांगितलं. आणि मग रुक्मीच्या पोरानं मायला दार उघडायला लावलं. जसं दार उघडलं तसा रुक्मीचा भासा घरात घुसला आणि त्यानं म्हातारीला हाताला धरून टर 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 रस्त्यावर आणला आणि मग तो तिला लाथाबुक्क्यांनी तुडवू लागला.
तेवढ्यानंच थांबलं नाही. बाजूला एक कांडूक पडलेलं होतं, ते त्यानं उचललं आणि सरळ त्यानं म्हातारीच्या डोक्यात घातलं. म्हातारी मोठ्यानं ओरडली आणि निपचित पडली. हे रुक्मीच्या पोरानं पाहिलं की अरे काय मामा आहे, काय आपला हा मामभाऊ आहे, आपण कोण्या गोष्टीसाठी दार उघडायला लावलं आणि यानं हे काय केलं. त्याला हे आपल्या मामभावाचा इतका राग आला की त्या रागाच्या भरातच तो त्याच्या जवळ गेला आणि त्यानं त्याच्या हातातलंच ते लाकूड हिसकून घेऊन तेच लाकूड त्याच्या डोक्यात जोरानं हाणलं. अर्थात दारू पिलेला, दारू पिऊ पिऊ खंगून गेलेला रुक्मीचा भाचा तो वार सहन करू शकला नाही आणि तोही भुईवर पडला. पाहणारे लोक अचंबित झाले की अरे पाहता पाहता हे काय झालं. लोक लगेच धावले. दोघांच्याही नाड्या पाहिल्या, नाड्या बंद झालेल्या. आणि मग सगळ्या गावभर एक तांडोळ उठला की अरे रुक्मीच्या दारात तिच्या मायचा आणि तिच्या भाच्याचा खून, तिच्या मायचा आणि तिच्या भाच्याचा खून. ज्यांना हे माहीत नव्हतं अर्थात त्यांना हे झालंच कसं हा प्रश्न पडला. मित्रांनो, वारस असावा पण कसा, असा अजिबात नसावा. नमस्कार. अर्थात या कथेवर आपण आपला अभिप्राय दर वेळेप्रमाणे देणार आहात आणि या कथेला लाईक द्या, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुढच्या रविवारी पुन्हा आपल्यासमोर मी हजर होईन. तोपर्यंत नमस्कार.